नमस्कार मंडळी, राम राम. तर welcome back to my new vlog. आणि तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलं असेल की आजच्या व्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे ते. आज आहे माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी. तर एकतीसावा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांच्या. तर त्यांच्या लग्नाला एकतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि मी इथे पाठीमागे आरशामध्ये दिसत आहे. इथे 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 <laughs> तुम्ही पण या ना. आणि आता आम्ही जाता जाता निलेश मिस्टर जासू, मग आम्ही आता जाता जाता आधी केक घेणार, त्यानंतर केक घरी ठेवणार, केक घरी ठेवून पुन्हा आणि आणखीन एक केक आणायला जाणार, ज्या केकची मी चार पाच वर्ष झाली वाट बघत होते. अरे बापरे, खूप दिवसांनी व्लॉगिंग करायला लागले, त्यामुळे हात दुखायला लागलाय. तर तो केक आहे चीज केक, कारण आधी तर कोल्हापूरमध्ये मिळत नव्हता ना, मिळायचं पण ठीक आहे, ऑर्डर वगैरे द्यावी लागायची, पण आत्ता भरपूर ठिकाणी मिळतोय, तर आणायला जाणार आहे. आणि तीन चार प्रकारचे म्हणजे ते पीस आहेत त्याचे, तर घेतल्यानंतर मी दाखवणारच, त्यात काही वाद नाही. इथे आमची ज्वेलर पार्टी पडलेली आहे. तुम्हाला काही बोलायचं आहे? नाही बोलायचं. <laughs> स्वीटा स्वीटा अ स्वीटा पितो माझी माझी पितो. हे बसले डाकू, ए डाकू डाक्यो डाकू. आणि आमची लकाबाई, लकाबाई लकी हे गे <laughs> माझी कळवई कळवई. ठीक आहे, चलो. ही आहे लकीची आणि डाकूची ट्रीट. काय कुलूप घेतला काय लकी? अय चल इकडे ये बघ. तर ही आहे महालक्ष्मी बेकरी, आमच्या इथेच आहे. आणि इथे खूप छान चविष्ट असे केक मिळतात आणि पेस्ट्री आणि साधासुद्धा आणि एगलेस, म्हणजे सगळं जे काही मिळतं ते पूर्ण शाकाहारी आहे. आणि हा आहे मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीचा केक, हा सुद्धा एगलेस आहे. आणि इथे हा आम्ही केक ठेवला आणि मी म्हटल्याप्रमाणे चीज केक आणायला आम्ही गेलो होतो. आणि हे आहे बेल पेपर. तर हे आहे चार प्रकारचे चीज केक. तर हा आहे हेझलनट, हा आहे ब्लूबेरी, नुटेला आणि हा प्लेनवाला आहे. तर आम्ही तिथे गेलेलो, पण काय झालं माहिती का, थोडंसं असं रंकाळ्याच्या पुढे होतं आणि तिथे सगळा अंधार होतं, त्यामुळे काही व्लॉग वगैरे करता आला नाही. नालायक चप्पलचं तोडलं पुन्हा आणि फुल तोडलं याने चप्पलचं डाकूने दुसऱ्या याचं.
त्यामुळे मग काही व्हिडिओ नाही बनवला. की चल तिकडे, मग डायरेक्ट घरी येऊन बनवला. अजून सेलिब्रेशनचा सुद्धा व्हिडिओ आहे, तिकडे अजून जायचं आहे. आधी म्हटलं इकडे येऊया, केक ठेवूयात आणि मग म्हणजे जे चीज केक आहे ते ठेवूयात, कारण मग तिथे कोणाकोणाला देणार, सगळे जमा झालेले होते. त्यामुळे मग काय आधी इकडे आलो. तर आता मी टेस्ट करून सांगेन तुम्हाला की कसे आहेत ते. निलेश, तर हे निलेशने टेस्ट केलेले आहेत, मी अजून टेस्ट केलेले नाही आहेत.
दोनच चांगले लागतात, मस्त.
हा हेझलनट आहे, हा कोणता आहे, न्यूटेला आहे आणि हा ब्ल्यूबेरी, हा प्लेनवाला आहे.
ब्ल्यूबेरी एक नंबर आहे.
काय झालं?
ब्ल्यूबेरी मस्त आहे फ्लेवर.
ब्ल्यूबेरीचं चांगलं आहे.
हेझलनट पण चांगला आहे.
ठीक आहे, बघू, थांबा आधी ब्ल्यूबेरी टेस्ट करूया. हा आहे ब्ल्यूबेरी,
तसं.
हा ब्ल्यूबेरी आहे, हा आहे ब्ल्यूबेरीचा. दिसत नाही, देवरची लाईट सुरू करायला पाहिजे होती.
हम्म. बासच मग.
हा कोणता आहे? न्यूटेलाचा आहे. हा आहे हेझलनट. लकीला पण पाहिजे आमचा. आणि हा आहे प्लेनवाला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on I don't wanna we'll go, through the wastelands, through the highways, we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest.
Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
एक क्रीम बास काय आ छोटा.
ऐक शिल्पा तू. अगे इकडे तू इथे या त्यांच्याकडे इकडे.
ठीक आहे, तर आमचं सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही डायरेक्ट आमच्या घरी आलो, म्हणजे निगव्याला आलो. आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे बारा. निलेश झोपले, त्यांना खूप कंटाळा आला होता कारण ते सकाळी लवकर गेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चीज केकचं म्हणाल तर ठीक आहे, त्याची जी टेस्ट होती ती ओके होती, मला काही फार आवडली नाही. आणि तुम्हाला जर खरंच ओरिजिनल चीज केक खायचं असेल तर खरवस खा, कारण त्याची टेस्ट सिमिलर तीच आहे. फक्त यांनी ह्या चीज केकमध्ये थोडीशी साखर जी आहे ती अगदी कमी यूज केली आहे, म्हणजे खूपच कमी वापरली आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की तुम्ही फिका जो खवा असतो ना तो खातात. आणि फ्लेवरचं म्हणाल तर जे बाकीचे फ्लेवर होते हेझलनट आणि ब्लूबेरी, आणखीन कोणता होता तो नटेला, तर ते फक्त चॉको स्प्रेड होतं ते वरती त्यांनी स्प्रेड केलं होतं. बाकी जो प्लेन चीज केक होता तो सेम टू सेम जो आपला खवा असतो किंवा खरवस साखर न घालून शिजवलेला, सेम तीच टेस्ट आहे. आणि खूप एक्सपेन्सिव्हसुद्धा आहेत. आपल्याला ते काय म्हणतात ना, एक थोडंसं हे असतं की बाबा काहीतरी नवीन आहे किंवा चीज केक नवीन आहे असं मी नाही म्हणणार, खूप अगदी खूप वर्षापासून म्हणजे आहे ते, पण आत्ता आपल्याकडे तर नवीनच आहे. तर मला ट्राय करायचं होतं, मी ट्राय केलं, पण मला फार काही नाही आवडलं. तुम्हाला जर खरंच चीज केक चीज केक खायचा असेल तर खरवस खा, कारण त्याची टेस्ट सेम खरवससारखीच आहे. तर असं होतं थोडंसं छोटं मोठं सेलिब्रेशन. बोलता बोलता दम लागतोय. तर ब्लॉग आवडला, सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, good night.